हो पाय, तुला किती सांगायचं हो मी? हा, तू मोबाईल कशाला चार्जिंग लावून राहिली हो? रात्रभर चार्जिंग ठेवती, कळत नाही तुला काही?
काहून व? काय होतं त्यानं?
अहो, मोबाईलची बॅटरी फुगली की फुटती ना मग ती.
नका टेन्शन घेऊ ना मग एवढं. मला माहिती आहे ना तुम्ही रोजच बोलत राहते म्हणून की मोबाईल चार्जिंगला टाकू नको, टाकू नको, रात्रभर बॅटरी फुटून जाईल. मी त्यासाठी अगोदर मोबाईलची बॅटरी काढून ठेवली, नंतर फोन चार्जिंगला टाकू राहिली. आता फुटणारच नाही, टेन्शन घ्यायचं कामच नाही.
हो पायल.
काय व?
जेव्हा आपलं लग्न झालं तेव्हा तो मला काय वचन दिलं होते?
काय दिलं होतं?
तू काय म्हणे, मी तुमची इज्जत करीन, कोणासमोर भांडणार नाही. हा, आणि मग इज्जत ठेवत नाही तू घरी असली की.
अव, मग मी काही इतक्या लोकांसमोर तुमच्याशी भांडायचं असतं का? एकटे असले तर भांडले असते. मला इज्जत बिज्जत आहे का नाही काही?
अरे, तेल लावून पोळी पाहिजे का तुला भाजेल?
अहो आई, पाहिजे मला तेल लावून पोळी भाजेल.
अहो पायल, आकाशले पण तेल लावून भाजून दे.
हाव आई. ऐ, या बरं इकडे लवकर, लावते मी तुम्हाला तेल अन बसा बरं या ताव्यावर, चांगलं भाजते. आज चांगलं चानस भेटला तुम्हाला भाजायला. या लवकर.
पाय बरं पायल, तुम्हाला जाळाजवळ किती काम करावं लागतं, किती सहन करावं लागतं. ते जाळाचे चटके, हाताला चटके झोमके, माणसं अजिबात सहन करू शकत नाही.
अहो, आमची बायाची मजबुरीच राहते ना, हे काम आम्हाला करावंच लागतं आणि ते करावं लागणारच आहे ना.
पाय बरं आता कशी खरं बोलली तू. बायाले जाळ लावल्याशिवाय म्हणजे आग लावल्याशिवाय जमतच नाही.
आई व, तुमच्या नाताकडे ना तुम्ही पहा बरं का जरा, ते ना मला कंटिन्यू मारत राहते.
बरं बाई, मी पाहते आता त्याच्या अंगड. उठ बरं रे, मार बरं, मी पाहते तुझ्याकडं.
हो पायल, दळण दळलं का तू आज?
नाही व, दळण नाही दळलं आज.
अरे बाळा, गल्लीत बाया असल्यानं तर एकूण एक हिशे दळणं दळत्या. मग आज तिले सोबतीस नव्हतं कोणी, ती कोणाजवळ दळत?
अय पायल, ते स्क्रू ड्रायव्हर घेऊ एकदा.
बर, घेते. अय, इथं फक्त स्क्रूचे व, स्क्रूचा ड्रायव्हर कुठे गेला काय माहित, गेला असं घरी गिरी.
अहो, पेचकस घे, पेचकस. चालले म्हणाले की घरी गेला म्हणून. अय पायल, काय उभी राहिली तिथं? त्या नळ्या पांगून घे ना एकदा.
बर, घेते नळ्या पांगून.
ए बावळे, त्या नळ्या अशी कोण फेकू राहिले तिथं?
अहो, तुम्हीच तर सांगितलं ना नळ्या पांगव म्हणून, पांगू राहिले ना.
राहू दे तू, राहू दे. ए, ते काळे स्क्रू घेऊ इकडं.
मला काळे म्हणून राहिले का हो तुम्ही? घ्या तुमच्या हाताने घ्यायचे असेल तर, मी नाही देईल कमी.
अरे पन्नीत पा बरं, स्क्रू कोणत्या कलरचे आहेत?
अ पायल, एकदा फिल्टर घे बरं.
पाहू द्या मग तुमचा मोबाईल इकडं.
मोबाईल कशाला पाहिजे तुला आता?
अहो, तुम्हीच तर म्हणलं ना मला की फिल्टर घेऊन दे, मग आणा तुमचा मोबाईल इकडं. तुमच्या मोबाईल मध्ये मी चांगले फिल्टर घेऊन देते. त्या फिल्टर मध्ये चांगले भारी भारी फोटो निघते व.
अव ते तर मागच फिल्टर घे ते बघ. चालली मोबाईल मध्ये ते फिल्टर घ्यायले. मोबाईल शिवाय काही सुचतच नाही. ए पायल, काय करू राहिली हो तू?
नळ्या वाढून राहिले व.
जरा आरामानं वड, ठसका गिसका लागा नळी वड की. त्यात पहिलेच मटेरियल भरलं राहतं मटणाचं.
पायल.
काय व?
माणसाच्या आयुष्यामध्ये नाही का दोन वस्तू अशा आहेत, त्या वस्तू माणसाच्या आयुष्यामध्ये असल्यावर बी त्रास होतो आणि नसल्यावर बी त्रास होतो.
कोणत्या वस्तू आहे त्या सांगा बरं.
अव एक म्हणजे पैसा, असल्यावर बी त्रास आणि नसल्यावर बी त्रास.
आणि दुसरी कोणती वस्तू आहे व?
बायको व, असल्यावर बी त्रास राहतो, कंटिन्यू भांडत राहते, आणि नसल्यावर बी लोक टोमणे देते की अरे येले पोरगीच भेटत नाही, येले पोरगीच नाही कोणी देत. तो बी लय त्रास आहे व, असून बी त्रास, नसून पण त्रास.